रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निसर्गातील बदल ओळखून शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज घ्यावा. हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख. क्रांती पतसंस्थेच्या रौप्य महोत्सव निमित्त आयोजन. क्रांती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या पंचवीसव्या रौप्य महोत्सव निमित्त हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांच्या व्याख्यानाचं विशेष आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख बोलताना म्हणाले की निसर्गातील बदल ओळखून शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज ओळखला पाहिजे. आपल्या आसपासच्या प्राणी, पक्षी, फळे, झाडांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पावसाचा अंदाज ओळखता आला पाहिजे. यामधून किती पाऊस पडतो, कशा पद्धतीने पडतो, नागरिकांनी आज वृक्षारोपण केलं पाहिजे, झाडे जगवून ढगफुटीसारख्या पावसाला रोखता येऊ शकतं, असं त्यांनी सांगितलं.
ते पुढे म्हणाले, चिमणी मातीमधील लोळणे, चिंचेच्या झाडाला मोहर कमी जास्त सुटणे, रेल्वे ट्रॅकचा आवाज, सूर्यप्रकाश, सायंकाळी पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचे पावसावर होणारे परिणाम, डोंगर कमी जास्त दिसणे यावर पावसाचा अंदाज, गावरान आंबा पिकण्यातील प्रकार, रामफळाच्या झाडाला फळं कमी जास्त लागणे यातील लक्षणे यास अनेक पावसाचे अंदाज वर्तवले. शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज, वीज पडण्याचा अंदाज, अचूक पावसाचे निदान, अति पाऊस पडण्याची कारणे, कमी पाऊस पडण्याचे कारण तसेच गारपीट कोणत्या भागात होतो यासह असंख्य प्रश्नांचे तंतोतंत माहिती देत त्यांनी शेतकऱ्यांनी हवामानातील बदल ओळखून पावसाचे अंदाज ओळखा, कोणत्याही हवामान तज्ज्ञाची गरज लागणार नाही असं मत व्यक्त केलं. जुनी जाणती नागरिकांनी अनेक प्रश्न विचारत पंजाबराव डख यांच्याकडून पावसाळा संदर्भात माहिती घेतली. अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन देवगोंडा पाटील उपस्थित होते. स्वागत संस्थेचे व्हाईस चेअरमन दिलीप मगदूम यांनी केलं. संस्थेचे निधी व भाग भांडवल दोन कोटी बासष्ट लाख, ठेवी वीस कोटी, गुंतवणूक सहा कोटी त्रेसष्ट लाख, कर्ज चौदा कोटी, खेळतं भांडवल बावीस कोटी असून संस्थेला सततचा अ वर्ग मिळाला आहे. संस्थेची संपत्ती स्थिती व प्रास्ताविक संस्थेचे संचालक संजय नांदणे यांनी केलं. यावेळी पंचगंगा साखर कारखाना माजी व्हाईस चेअरमन धनगोंडा पाटील, सरपंच सुजाता बोरगावे, उपसरपंच वासंती बोरगावे, माजी पंचायत समिती उपसभापती Rajgonda Patil, Dilip Patil, M D भीमगोंडा बोरगावे, महावीर पतसंस्थेचे chairman Bahubali Israanna, vice chairman Prakash Pujari, माजी सरपंच वृषभ पाटील, श्रीमंत बाबाराजे खर्डेकर सेवा सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब विभूते, जव्हार कारखान्याचे संचालक गौतम इंगळे, तंटामुक्त अध्यक्ष सनी मगदूम, पैलवान केशवराव राऊत, विद्याधर कर्वे, संस्थेचे संचालक कुमार बोरगावे, भीमगोंडा पाटील, अशोक पुजारी, सागर बोरगावे, बाबासो गुरव, बबन माळी, अशोक नांद्रे, भारत कांबळे, पोपट विभूते, उज्ज्वला पाटील, रत्नाबाई हंबी, व्यवस्थापक सुहास बुर्ले यांच्यासह मोठ्या संख्येने सांगली, कोल्हापूर, कर्नाटकसह परिसरातील नागरिक, शेतकरी उपस्थित होते. आभार संचालक राजेंद्र नांदणे यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.